हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पांचं आगमन आपल्याकडे झालेलं आहे आणि गणपती बाप्पा आल्यानंतर 3 दिवसांनी ज्येष्ठा गौरीचं आवाहन केलं जातं आणि हा गौरीचा सण जो आहे तर तो 3 दिवसांचा असतो. आणि यंदा म्हणजे 2024 मध्ये ज्येष्ठा गौरी आवाहन जे आहे तर ते 10 सप्टेंबरला म्हणजे मंगळवारी असणार आहे आणि 11 सप्टेंबरला ज्येष्ठा गौरी पूजन आणि 12 सप्टेंबरला ज्येष्ठा गौरीचं विसर्जन केलं जाणार आहे. तर या 3 दिवशी तुम्ही जरी पंचपक्वानांचा नैवेद्य नाही दाखवला तरी सुद्धा या 3 दिवशी 3 नैवेद्यांचा मान आहे आणि हा नैवेद्य आपल्याला गौराईंना दाखवायचाच आहे. त्यासोबतच बरेचसे लोक नैवेद्य दाखवताना काही चुका करत असतात, तर या चुका कोणत्या आहेत तर ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पौराणिक राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि आपल्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी महिलांनी देवी पार्वतीला आवाहन केलं होतं आणि त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माता पार्वतीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील प्राणीमात्रांचं दुःख नाहीसं केलं आणि म्हणूनच स्त्रिया ज्या आहेत तर त्या अखंड सौभाग्यासाठी ज्येष्ठा गौरीचं व्रत करत असतात. गौरी हे माता पार्वतीचंच दुसरं नाव आहे. ज्येष्ठ नक्षत्राच्या दरम्यान हा उत्सव येतो आणि म्हणूनच याला ज्येष्ठा गौरी असं म्हटलं जातं. पहिल्या दिवशी गौराईंना घरी आणलं जातं, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन केलं जातं आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केल्या जातात. सुख समृद्धीसाठी गौरी पूजनाला विशेष महत्त्व असतं आणि त्याचप्रमाणे आपल्या संसारिक सुखाची आपल्याला प्राप्ती व्हावी आणि आपल्या घरादारात सुख समाधान नांदावे म्हणून सुद्धा गौरी पूजन जे आहे तर ते केलं जातं. आता आपण ज्या 2 गौराईंचं पूजन करत असतो तर त्यापैकी एक असतात त्या म्हणजे महालक्ष्मी, ज्या विष्णूंची पत्नी आहेत आणि दुसऱ्या म्हणजे माता पार्वती, ज्या शिवांची पत्नी आहेत. तर माता पार्वतींना ज्येष्ठा गौरी असं म्हटलं जातं आणि गौराईंना घरातील माहेरवाशिणीचं स्थान देण्यात येतं. वाजत गाजत त्यांना आपल्या घरामध्ये आणलं जातं आणि माहेरवाशिणीच्या हातूनच गौरीची स्थापना जी आहे तर ती केली जाते. तर अशा या ज्येष्ठा गौरींना आपल्याला कोणत्या नैवेद्य दाखवायचे आहेत आणि 3 दिवसांचे 3 नैवेद्य कोणते आहेत यावरची डिटेल माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गौराईचा पहिला दिवस म्हणजे 10 सप्टेंबरला 2024 या दिवशी वार आहे मंगळवार. तर या दिवशी आपल्याला गौरी आवाहन करायचं आहे. या दिवशी आपण गौराईंना आपल्या घरामध्ये घेत असतो आणि त्यांच्या जागेवरती त्यांची स्थापना करत असतो. आणि या दिवशी नैवेद्य असतो तो म्हणजे भाजी भाकरीचा. यामध्ये तुम्ही बाजरीची भाकरी करू शकता, ज्वारीची भाकरी करू शकता आणि त्यावरती भाताची मुदी आपल्याला ठेवायची आहे. त्यावरती थोडासा गूळ आणि थोडंसं तूप घालायचं आहे.
आणि बाजूला आपल्याला भाजी ठेवायची आहे. तुम्ही 16 प्रकारच्या भाज्या ज्या आहेत तर त्याची एकत्रित मिक्स भाजी सुद्धा बनवू शकता, पण या दिवशी शेपूच्या भाजीला अतिशय महत्त्व आहे आणि त्यामुळे तुम्ही इतर भाज्या नाही बनवल्या तरीही चालतील, पण तुम्हाला नैवेद्यामध्ये शेपूची भाजी ही बनवायची आहे, कारण या भाजीला मान आहे. म्हणून शेपूची भाजी, बाजरीची भाकरी ही असायलाच हवी. यानंतर दुसरा दिवस असतो तो म्हणजे गौरीपूजनाचा. तर या दिवशी आपण गौरी पूजन करत असतो, गौराईची आरती करत असतो, महिलांना आपण आपल्या घरी हळदी कुंकूला बोलावत असतो. तर या दिवशी नैवेद्य काय असणार आहे, तर एका ताटामध्ये आपल्याला 5 पुरणपोळ्या सोबतच भात, आमटी, वरण, तूप, कढी आणि तुम्ही वड्या सुद्धा बनवू शकता. तर असं आपल्याला ताट जे आहे तर ते तयार करायचं आहे. कुरडई, भजी, पापड जे तळण आपण करत असतो तर ते सुद्धा आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. फक्त आपण जी आमटी वगैरे करणार आहोत त्यामध्ये कांदा लसणाचा वापर आपल्याला चुकूनही करायचा नाहीये आणि आपल्याला हा जो नैवेद्य आहे तर तो गौरी पुढे ठेवायचा आहे. नैवेद्याचं ताट ठेवताना त्याखाली आपल्याला पाण्याचा एक मंडल म्हणजे चौकोन तयार करायचा आहे. गौरीच्या उजव्या बाजूला आपल्याला हे नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. त्यासोबतच आपल्याला पाण्याचं भांड सुद्धा भरून ठेवायचं आहे. थोडा वेळ नैवेद्य आपल्याला गौराई पुढे तसाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा नैवेद्य एका दुसऱ्या ताटामध्ये झाकून ठेवायचा आहे, ज्यामुळे या नैवेद्यावरती मुंग्या किंवा बाकीचे किडे वगैरे किंवा माशा वगैरे पडणार नाहीत. तर याच नैवेद्याला बडन असं सुद्धा म्हटलं जातं. शक्य असेल तर तुम्ही हा जो नैवेद्य आहे तर तो केळीच्या पानावरती सुद्धा ठेवू शकता, पण जर शक्य नसेल तर तुम्ही तो ताटामध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल. यासोबतच या दिवशी गौरीच्या पूजनाच्या दिवशी आपण महापक्वानांचा नैवेद्य सुद्धा दाखवत असतो, म्हणजे जे फराळाचे पदार्थ असतात जसं की करंजी, शंकरपाळी, लाडू, चकली, चिवडा, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू असतील, वेगवेगळ्या प्रकारची मिठाई असेल तर ही सुद्धा आपण गौराईंना नैवेद्य म्हणून ठेवत असतो. आणि गौरीचं जेवण झाल्यानंतर म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर पानाचा विडा द्यायला आपल्याला चुकूनही विसरायचं नाहीये, ज्याला आपण तांबूल म्हणतो. यामध्ये खाऊचं पान, त्यामध्ये सुपारी, कात, लवंग, बडीशेप अशा प्रकारे जे मसाला पान असतं तर ते तुम्ही पानाच्या दुकानावरनं तांबूल बनवून घेऊ शकता किंवा तुम्ही घरी सुद्धा बनवलं तरीही चालेल. तर हे आपल्याला तांबूल गौराईच्या समोर ठेवायचं आहे किंवा गौराईचं जे बोट आहे तर त्यामध्ये सुद्धा हा विडा तुम्ही तिच्या हातामध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल. पण लक्षात घ्या, आपल्याला गौराईचं जेवण झाल्यानंतर गौरीला विडा द्यायला अजिबात विसरायचं नाहीये. यानंतर तिसरा दिवस आहे तो म्हणजे गौरी विसर्जनाचा दिवस. तर या दिवशी दोरे घेतले जातात आणि या दिवसाचा नैवेद्य जो आहे तर तो म्हणजे साखर भाजी भातेचा नैवेद्य किंवा लाह्या आणि त्यासोबतच शेवयाची खीर सुद्धा तुम्ही बनवू शकता. पण साखर भात आणि लाह्या याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी लाह्यांनी किंवा चिरमुऱ्यांनी आपल्या घरी ज्या सवाष्ण स्त्रिया येत असतात तर त्यांची ओटी सुद्धा भरली जाते. तर अशा प्रकारे हे 3 दिवसांचे 3 नैवेद्य आहेत. आता काही लोक हा नैवेद्य दाखवताना काय चुका करतात तर डायरेक्टली जे ताट आहे तर ते मांडलं जातं, पण डायरेक्ट ताट न मांडता त्याच्या खाली आपल्याला पाण्याचं मंडल तयार करायचं आहे, म्हणजेच आपल्याला पाण्याचा चौकोन काढायचा आहे आणि त्यावरती हे नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. ताटाभोवती पाणी फिरवून आपल्याला घ्यायचं आहे आणि थोड्या वेळाने तुम्हाला हा नैवेद्य झाकून ठेवायचा आहे किंवा तुम्ही लगेच जरी उचलून घेतला तरी सुद्धा चालेल.
तर पहा, बऱ्याच वेळेला असं होतं की आदल्या दिवसाचा नैवेद्य हा दुसऱ्या दिवसापर्यंत गौरीपुढे तसाच ठेवला जातो, पण ही चूक आपल्याला चुकूनही करायची नाहीये. तर हा नैवेद्य आपल्याला थोड्या वेळानंतर उचलायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला जेवायला देतो, मग थोड्या वेळाने ते ताट उचलतो, तर त्याच पद्धतीने सुद्धा आपल्याला करायचं आहे. आणि तो नैवेद्य आपल्या घरातील सदस्यांनी खाल्ला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही हा नैवेद्य गाईला सुद्धा जरी खायला दिला तरी सुद्धा चालेल. त्याचप्रमाणे बरेच जण काय करतात तर आपल्या नैवेद्यामध्ये जी आमटी वगैरे बनवलेली असते त्याच्यामध्ये कांदा लसूण वापरतो, तो सुद्धा तुम्हाला चुकूनही वापरायचा नाहीये. तर या काही महत्त्वाच्या सांगितलेल्या वस्तू तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.